Audio Jungle.
तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी चंद्रकांत वाजपेयी, वाजपेयी काका म्हणून मला परिचय देण्यात येतो. मी अन्न मी मिलेट्स हेल्दी फूड समूह अर्थात समाजाला स्वस्थ, बळकट, कमी पाण्यामध्ये शेती करण्याची गरज आहे, याकरता मिलेट्स हेल्दी फूड समूह हा प्रचार आणि प्रसार करून समाजाला उत्तम, स्वादिष्ट, पौष्टिक, मैदारहित असा समाज घडवण्याची जी गरज आहे, जेणेकरून मधुमेह सारखे अनेक रोग, कॅन्सर वगैरे जे होतात गहू, तांदूळ आणि मैद्यापासून, त्याला रोखणं याकरता विविध संस्थांना प्रोडक्टिव्हिटी आणि स्वस्थ बळकट करण्याकरता मिलेट्स हेल्दी समूह हा चाळीस लोकांचा समूह आहे. माझ्यासोबत आमचे कार्यकर्ते आदरणीय बनसोडे सर आहेत, माननीय लासूरकर सर आहेत, जागरूक नागरिक मंचाचे ज्यांनी या विषयाला प्रेरणा दिली आहे श्री वाहुळे सर आहेत, राजेंद्र वाहुळे, श्री दिवटेजी आहेत, प्रभाकरजी दिवटे आणि श्री आनंद लोणकर आहेत. ज्येष्ठ याशिवाय आमच्यासोबत हायकोर्टाचे वकील आदरणीय जिज्ञासी साहेब आणि अजित राणा साहेब जे मार्केटिंग करता विशेष करून कार्य करतात ते पण उपस्थित आहेत. आणि विशेष म्हणजे प्रोडक्टिव्हिटी करता जयश्री ताई देव देगावे या प्रामुख्याने उत्पादन क्षेत्रामध्ये आमच्या प्रेरणेतून आलेले आहेत. धन्यवाद. मी सर्वांना आवाहन करतो की देशाची गरज स्वतःच स्वास्थ्य, हे चार दिवसाचा हा कार्यक्रम आहे.
सर, किती किती दिवस चालणार आहे तुमचा पथसंचलन?
आम्हाला आदरणीय देशमुखजींनी, पतंगे सरांनी कृषक समितीच्या वतीने या आयोजनाकरता आयोजन
याला काही शुल्क लावलं का मार्केट कमिटीनं?
दरवर्षी तुम्ही करता?
बोलवलं आणि आम्ही प्रचार प्रसाराच्या दृष्टीने आम्ही आपलं कर्तव्य करीत आहोत.
दरवर्षी तुम्ही येताय?
यावर्षीच सुरू झालंय, यावर्षीपासूनच सुरू झालंय.
अच्छा, कसा रिस्पॉन्स वाटेल तुम्हाला? रिस्पॉन्स कसा येईल असा अंदाज आहे?
आमचं सुरुवातीला प्रचार प्रसार करून त्यातून योग्य व्यक्तींची निवड करून आपल्या संभाजीनगरला राष्ट्रीय पातळीवर या विषयात पोहोचवण्याकरता आमचा प्रयत्न आहे. इंडस्ट्रीज टाकणं, एम्प्लॉयमेंट वाढवणं, सरकारच्या पॉलिसीजला व्यर्थ न जाऊ देणं हा आमचा त्याच्या पाठीमागे उद्देश आहे. जे आमच्याबरोबर सहभागी होतील त्यांना या कारखान्यामध्ये सहभागी करण्याचा सुद्धा आमचा मानस आहे. धन्यवाद.